नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा वाघोबाशी झुंज ही सादर करत आहे. या कथेचा पुढील 9वा भाग. गोलंदाज ज्या मार्गाने आला होता त्याच्या अगदी विरुद्ध दिशेने प्रतिभा आणि तिचे दोन मदतनीस वाघाच्या जहाजाजवळ पोहोचले होते. नंतर प्रतिभेने त्या जहाजाभोवती फेरी घालून खाली सोडण्यात आलेली दोराची शिडी शोधून काढली आणि त्या शिडीवरून ते तिघेही जहाजाच्या डेकवर चढले होते. तेथे पोहोचल्यानंतर तिनं आपल्या मदतनीसांची चौकशी केली तेव्हा अंगावरील पाणी झटकत मुन्ना म्हणाला, बाईसाहेब, मी अगदी ठणठणीत आहे. आणि जसवंतराय तुम्ही? मी बरा आहे, तो अडखळत म्हणाला. त्या त्या वाघाचे स्वयंपाकघर सापडले तर बरं होईल, मला थोडी थंडी वाजते. मुन्ना लागलीच दूर झाला आणि थोड्या वेळानं परत येऊन म्हणाला, चला माझ्याबरोबर. त्यानं त्या दोघांना जहाजाच्या एका कोपऱ्यात दोर, ताडपत्र्या वगैरे सामान साठवले होते तेथे नेले. त्या तिघांनी तिथल्या पोकळीत दडी मारली. नंतर मुन्नाने आपला टॉर्च पेटवला आणि म्हणाला, बाईसाहेब, आता पुढे काय? जसवंतरायची प्रकृती कशी आहे? तिनं विचारलं. मुन्नानं त्याच्यावर टॉर्चचा प्रकाश सोडला. त्याची चर्या आता तरतरीत दिसत होती. समुद्राच्या खाऱ्या पाण्यामुळे त्याच्या डोक्यावर जखम जी झाली होती ती सुरुवातीला जरी त्याला झोंबले तरी ती बरी झाली असावी असं वाटत होतं, कारण त्यांनी त्यांच्या डोक्याला बांधलेल्या पट्टीवर रक्ताचे डाग दिसत नव्हते. थोडी अशक्तता वाटते, गरम चहा मिळाला असता तर माझी हुशारी वाढली असती. असल्या कामात तुम्हाला माझा फारसा उपयोग होणार नाही, तो म्हणाला. तुम्हाला चांगली हुशारी वाटेपर्यंत मी आणि मुन्ना आळीपाळीने पाहणी करण्यासाठी बाहेर जाऊ, प्रतिभा म्हणाली. हालचाल करण्यापूर्वी वाघोबाचे हस्तक कुठे आहेत ते शोधून काढले पाहिजे. सध्या या जहाजावर त्याची विशेष माणसं नसतील, पण जी माणसं आहेत ती कुठे आहेत ते शोधून काढलं पाहिजे. त्यांचा एकेकट्याचा बंदोबस्त केला पाहिजे की काय घडत आहे हे इतरांना समजणार नाही. नंतर किनाऱ्यावरील मंडळींकडे आपल्याला वळलं पाहिजे. मीच प्रथम पाहणी करण्यासाठी जाते. नको बाईसाहेब, मी जातो, मुन्ना म्हणाला. त्या दोघांची याबाबत चर्चा सुरू झाली आणि शेवटी दोघांनीही बरोबर जाण्याचे ठरवले. ते त्या ताडपत्री घालून बाहेर पडले. पण मालक म्हणाले होते ते बरोबर असणार, मुन्ना तिला म्हणाला. त्यांच्याबरोबर माणसं फार थोडी असणार. तेव्हा आता जहाजावर खाली एक इंजिनियर आणि त्या स्वयंपाकघरात एक स्वयंपाकी एवढी माणसं असणार. आपण दोघांनी एकेका बाजूची पाहणी करू म्हणजे वेळ फुकट जाणार नाही. ती दोघं जहाजाच्या निरनिराळ्या बाजूने गेली. ती दिसेनाशी होताच मुन्ना कठाड्याला धरून खाली उतरला आणि त्याचवेळी त्याला क्रेनवरून जहाजात माल चढवण्यात येत आहे असं दिसून आलं. तो जवळ गेला तेव्हा तेथे काम करणाऱ्यांचे बोलणे त्याने ऐकले.
आणखीन 3 खेपा झाल्या की काम संपले, एक जण म्हणाला. त्यांना घाई करायला सांग, दुसरा म्हणाला. कॅप्टन साहेब जहाज येथून दूर नेण्यास अगदी घाईचे आलेले आहेत. मुन्ना तिथून बाजूला सरकला. त्याच्या अपेक्षेपेक्षाही वाघाच्या टोळीनं आपलं काम फार लवकर केलं होतं. माल चढवण्याच्या आणखीन 3 खेपा झाल्यानंतर जहाजावर सर्व सोनं येणार होतं आणि तसे करायला विशेष वेळ लागणार नव्हता. मुन्ना इंजिनाच्या खोलीकडे धावला. एका छोट्या शिडीवरून तो त्या खोलीत उतरला. तेव्हा त्याच्या अपेक्षेप्रमाणे तेथे एकच माणूस त्याला दिसला. तो खाली वाकून तिथल्या एका यंत्राजवळ काहीतरी काम करत होता. मुन्ना हळूहळू त्याच्याकडे सरकला, पण दुर्दैवाने तो जवळ जाण्यापूर्वी काही हत्यार शोधण्यासाठी तो माणूस मागे वळला आणि मुन्ना त्याच्या दृष्टीस पडताच त्यानं मोठ्याने बोंब ठोकली. पण त्या बंदिस्त जागेतून तो आवाज बाहेर पडण्याची शक्यता नव्हती. मुन्नानं त्याच्या अंगावर उडी घेतली. त्याबरोबर ते दोघे खाली आपटले. त्या माणसाचा एक हात खिशातील लोखंडावर आपटला आणि त्याबरोबर तो माणूस बेशुद्ध झाला. मुन्ना तिथून परतला. त्यानं त्या छोट्या शिडीवरून चढण्यास सुरुवात केली होती. तोच त्याच्या मनात एक कल्पना आली आणि तो परतला. बेशुद्ध झालेला माणूस शरीरानं आणि उंचीनं त्याच्यासारखा होता. त्यानं त्या माणसाचे निळे कपडे अंगावर चढवले, त्याची टोपीही डोक्यावर घट्ट बसवली आणि नंतर त्या माणसाला तिथल्या एका कपाटात बंद केले आणि कपाटाला कुलूप पण लावून टाकले. आता अंधारात वाघाच्या टोळीपैकी कुणीही भेटले तरी ते मुन्नाला ताबडतोब ओळखू शकले नसते. तो वर जायला निघाला तोच त्याला पावलांचा आवाज ऐकू आला. शिडीवरून कोणीतरी विचारले, जुज्या, सर्व ठीक आहे ना? हा होय साहेब, आपण काहीतरी काम करीत होतो असं भासवत मुन्ना खालच्या मनाने म्हणाला. आपण आता अर्धा तासाच्या आत इथून निघू. आपल्याला अतिशय लवकर दूर जायचं आहे. शेवटचे ओझे आत घेतल्यानंतर मी घंटी वाजवीन आणि तू इंजिन सुरू कर. हा ठीक आहे साहेब, दबक्या आवाजात मुन्ना म्हणाला. तो माणूस निघून गेला आणि मुन्नानं दीर्घ निश्वास सोडला. तो माणूस जहाजावरचा कॅप्टन असावा हे त्यानं ओळखलं होतं. मुन्ना तिथून बाजूला सरकला. आतल्या बाजूला एक दार होतं. तेथून तेलाच्या टाकीकडे जाण्याचा मार्ग असावा. मुन्ना शिडीकडे वळत असताना ते दार हळूच उघडण्याचा आवाज झाला. त्याबरोबर मुन्नानं बाजूचं एक यंत्र तपासण्याचं सोंग केलं. पुढे येणारा माणूस तिथे काम करणाऱ्यांपैकी असावं हे निश्चित असल्यामुळे त्याच्याकडे मान वळून पाहण्याची मुन्नाची हिंमत नव्हती. तो माणूस अगदी दबकत पावले टाकत आपल्याकडे येत आहे मुन्नाने ओळखलं. आपल्या मस्तकावर आधार होत आहे असं त्याला का कोणास ठाऊक वाटलं आणि तो त्वरेने बाजूला सरकला. त्यावेळी त्याच्या कानाजवळून काहीतरी सोसावत समोरच्या इंजिनावर जोरात आपटले. मुन्ना आपल्या त्या शत्रूबरोबर लढण्यासाठी त्वरेनं मागे वळला, पण तिथल्या जमिनीवर तेल सांडल्या असल्यामुळे त्याचा पाय घसरला आणि तो पाठीवर जोरात आदळला. त्याला आपल्या खिशातील पिस्तूल बाहेर काढण्याची संधी मिळण्यापूर्वी प्रतिस्पर्ध्याने त्याच्या पोटावर दोन्ही गुडघे रोवले होते आणि त्याची मान आवळायला सुरुवात केली होती.
दुसऱ्या बाजूला प्रतिभा फिरत होती. वाघाच्या जहाजावर तिनं प्रवेश केला होता. तिच्याबरोबर दोनच मदतनीस होते आणि त्यातील एक कमालीचा बावळट होता. पण तरीही ती घाबरली नव्हती. शत्रूला आश्चर्याचे धक्के देऊन आपलं काम साधण्याचं तिनं ठरवलं होतं. मुन्ना तळमजल्यावरील इंजिनियरचा बंदोबस्त करण्यासाठी गेला होता आणि तो स्वतःचं रक्षणही करू शकत होता. आपलं काम यशस्वी केल्यानंतर तिच्या सूचनेप्रमाणे तो एका ठराविक ठिकाणी तिची वाट पाहणार होता आणि जर तिला प्रमाणाबाहेर उशीर झाला तरच तो तिचा शोध करणार होता. मुन्नाला अद्यापही आपल्याबद्दल भीती वाटते आणि आपण आपले संरक्षण करू शकणार नाही असं त्याचं मत आहे हे तिला माहीत होतं. त्यालाही ती आपला पराक्रम दाखवणार होती. तिनं त्या जहाजाच्या भटारखान्यात प्रवेश केला आणि तिच्याकडे पाठ करून आपल्या कामात गडलेल्या स्वयंपाकावर आपलं पिस्तूल रोखून ती म्हणाली, मुकाट्यानं आपले हात वर कर. जर ओरडण्याचा प्रयत्न केला तर तू मेलास म्हणून समज. हातातील थाळी घेऊन तो माणूस सावकाश तिच्याकडे वळला आणि पोहण्याच्या पेहरावात समोर उभी असलेली सुंदर तरुणी पाहून तो थक्क झाला. तिच्या सौंदर्यामुळे तिच्या हातातील प्राणघातक शस्त्राचीही त्याला तितकीशी भीती वाटली नाही. मला आता थांबायला वेळ नाही. तुझा हात वर करतोस की नाही? तिनं कठोर स्वरात विचारलं. त्या माणसानं आपले दोन्ही हात वर करायला सुरुवात केली आणि त्याचवेळी त्याच्या हातातील जड थाळी भिंगरीप्रमाणे गरगरत तिच्याकडे सरकली. ती थाळी तिच्या पाठीमागे कशावर तरी जोराने आदळली. तो माणूस आपल्यावर उडी घेण्याच्या बेतात आहे तिनं पाहिलं आणि तिनं लागोपाठ दोन वेळा पिस्तुलाचा चाप ओढला. तिच्या अपेक्षेप्रमाणे पिस्तुलाचा आवाज झाला नाही तेव्हा तिला मोठा धक्का बसला. क्षणात तिला त्या गोष्टीचा उलगडा झाला. पोहण्याच्या वेळी गोलंदाज आपल्याला एक प्रकारचा पट्टा देणार होता आणि तो तिच्याजवळ नसल्यामुळे समुद्राचे पाणी लागून ते पिस्तूल निकामी झाले होते. तो माणूस वेगानं तिच्याकडे धावला. प्रतिभेनं क्षणार्धात विचार केला आणि ते अवजड पिस्तूल नेम धरून त्या माणसाच्या डोक्यावर फेकले. नेम बरोबर बसला आणि तो माणूस खाली कोसळला. जोराने खाली आदळल्यामुळे तो माणूस बेशुद्ध झाला. तिनं त्या दाराच्या कुलपात असलेली चावी पाहिली. दार बाहेरून बंद करून त्या माणसाला तिथं कैद केलं. ती पुढल्या केबिनकडे गेली तेव्हा तिला अतिशय आनंद झाला. केबिनचं दार उघडच होतं आणि आत अनेक बंदुका, पिस्तुलं, तलवारी समोरच्या भिंतीवर व्यवस्थित लावली होती. त्या जहाजाचे ते शस्त्रागार होते. ती आत गेली आणि दोन पिस्तुलं तिने उचलली. तेथल्या एका कपाटात काडतुसांनी भरलेली पेटी होती. तिनं दोन्ही पिस्तुलं भरली. नंतर तिनं केबिन बाहेरून किल्ली लावून बंद केली. आता वाघाला ऐनवेळी त्या शस्त्रांचा उपयोग करता येणार नव्हता. नंतर ती आत्मविश्वासाने पुढे सरकली तेव्हा जहाजाच्या काठड्याला रेलून उभा असलेला एक माणूस तिला दिसला. चंद्रप्रकाशात त्याच्या कपड्यांवरून तो कॅप्टन असावा असं तिनं ओळखलं. व्यसनी आणि छंदीफंदी महादजी पाईप ओढत विचार करत होता की वाघाकडून ठराविक पैसे मिळाल्यानंतर आफ्रिकेत जाऊन कोणती मजा करायची.
त्याचवेळी त्याच्या बरगडीत पिस्तूल खुपसण्यात आले आणि कठोर पण अगदी मंजूळ स्वरात कोणीतरी त्याच्या कानात म्हणाले, हात वर कर. त्याचवेळी त्याच्या खिशात असलेलं पिस्तूलही काढून घेण्यात आलं. तो मागे वळला तेव्हा त्याच्यावर दोन पिस्तूल रोखलेली तरुणी त्याला मुळीच दयामाया दाखवणार नाही हे त्याच्या लक्षात आलं. अगदी बिलकुल हालचाल करू नकोस, तिनं त्याला बजावलं. Vagh कुठे आहे? तो हसून म्हणाला. येथे मात्र तू घसरलीस. Vagh या कामगिरीवर येणार नाही. वाटल्यास तू ते जगदीश भूताला विचार. भूता कुठे आहे? डाव्या बाजूच्या केबिनमध्ये. तर मग तू पुढे हो, ती म्हणाली. त्यानं तिला त्या केबिनकडे नेलं आणि दार उघडलं. त्यावेळी तिनं त्याला थांबवलं. सरळ आत जा आणि दारापासून दूर राहा. जर तू ते आतून बंद करण्याचा प्रयत्न केलास तर मरशील. तो आत शिरला आणि त्याचवेळी पिस्तूल उलटे धरून ती त्वरेने पुढे झाली आणि पिस्तुलाच्या दस्त्याचा त्याच्या गुळगुळीत टकलावर तिनं जोरात आघात केला. आपण त्या माणसाला ठार केलं अशी प्रथम तिला भीती वाटली. तिनं त्वरेनं खाली वाकून त्याला तपासलं. तो श्वासोश्वास करत होता. ती रिकामी केबिन होती हे तिनं पूर्वी ओळखलं होतं. तिनं त्याही केबिनचं दार बाहेरून बंद केलं. पण ती बाजूला सरकणार त्याचवेळी तिचे पिस्तुलाचे दोन्ही हात पाठीमागून अचानक पकडण्यात आले. तो जगदीश भूता होता. ती भानावर येण्यापूर्वीच तिच्या हातातील दोन्ही पिस्तुलं त्यानं खेचून घेतली होती. भूतानं तिला बाजूचे केबिन उघडत आत ढकललं आणि दार बंद करून तो म्हणाला, आता मला तुझ्याकडे जरा नीट पाहू दे. त्यानं तिथला दिवा लावला आणि तो तिचे मस्तकापासून पायापर्यंत निरीक्षण करू लागला. तो हसत होता, पण त्याचं हास्य ते विषारी होतं. हा कुमारी प्रतिभा तर, तो चेष्टेने म्हणाला. मला आश्चर्य वाटले, याबद्दल क्षमा कर. घरंदाज तरुणी अशा प्रकारे वागत असतील अशी मला कल्पना नव्हती. मिस्टर जगदीश भूता हे असल्या मंडळीत आढळतील असं कोणाला वाटलं नसतं, ती रागाने म्हणाली. श्रीमंत जगदीश भूता या नावाचा एक फार मोठा व्यापारी आहे, ही गोष्ट खरी आहे, पण तो मी नव्हे. श्रीमंत भूता मारवाड्यातील आपल्या गावी स्थायिक झाला आहे. मी शिरगाव स्थायिक झालो तेव्हा ते नाव घेतले होते, तो म्हणाला. तू एक सामान्य हलकट आहे हे ऐकून मला बरं वाटलं, ती म्हणाली. मी कसाही असलो तरी तुला सुखी करीन, तो म्हणाला. मी तुझ्याबरोबर लग्न करण्याचा निश्चय केला आहे आणि त्या विचारात अद्याप बदल झालेला नाही. आणखीन एक तासाच्या आत हे जहाज प्रवासाला निघेल आणि ते माझ्या ताब्यात आहे. तू योग्य वेळी जहाजावर आलीस त्याबद्दल मी तुझे आभारच मानतो. तू अनेक गोष्टी गृहीत धरल्यास, ती म्हणाली. मी व्यवहारी माणूस असल्यामुळे आडपडदा न ठेवता बोलत असतो. आपण आत्ताच लग्न करू आणि भानगड मिटवून टाकू. जहाजाच्या कॅप्टनला लग्न लावण्याची परवानगी असते. आपण त्या सवलतीचा फायदा घेऊ. महादजी खुनशी आहे. तू त्याची अशी अवस्था केल्यामुळे तुझा सूड घ्यावा असं त्याला वाटत असेल. माझी पत्नी बनलीस की तू त्या संकटातून वाचशील. मोबदला म्हणून तू माझ्यावर प्रेम केलं म्हणजे झालं. त्याऐवजी मी मृत्यू पत्करीन, ती म्हणाली.
नाही, मी तुला मरू देणार नाही. मी माझ्या केबिनमधून बाहेर पडत असताना तू शेजारच्या केबिनमध्ये महादजीला ढकललेस, त्यामुळे मी वेळेवर सावध झालो. तू चिडली आहेस, पण तुझा राग घालवण्याचं माझ्याजवळ अनेक उपाय आहेत. तू खोटं बोलतोयस. तू वाघाचा एक सामान्य हस्तक आहेस. तो सांगेल त्याप्रमाणे तुला वागलं पाहिजे. मला वाघाला भेटायचंय, तू त्याच्याकडे मला घेऊन चल. तो मोठ्याने हसला आणि ऐटीने छाती पुढे करत म्हणाला, मीच वाघ आहे. तिरस्काराने त्याच्याकडे पाहत ती म्हणाली, मग तर तू नावाचाच वाघ आहेस, तेही तुला दिसेलच. मला आता इथून गेलं पाहिजे. बहुतेक माल जहाजावर चढवण्यात आलाय आणि आता आपण इथून लगेच निघणार आहोत. तिला त्या केबिनमध्ये बंद करून तो निघून गेला. तिनं आपलं घड्याळ बुरुजात ठेवले होते, त्यामुळे किती वाजले हे समजायला मार्ग नव्हता. तिने एखादा हत्यार सापडेल या आशेने ती जागा शोधली, पण तिची निराशा झाली. तिथली वर्तुळाकार खिडकी इतकी लहान होती की ती आपले डोकंही बाहेर काढू शकत नव्हती. ती पकडली गेली होती आणि स्वतःची सुटका करू शकत नव्हती. पण मुन्ना बाहेर होता. तो तिचा शोध घेतल्याशिवाय राहणार नव्हता. मुन्ना आपला शोध करील आणि आपली सुटका करील. कदाचित एखादा पिस्तूलही देईल. त्यामुळे भूता परत आल्यानंतर आपणाला त्याच्याशी सामना देता येईल असं तिला वाटत होतं. पण आता तिला मुन्नावर किंवा जसवंतरायवर अवलंबून राहणार लागणार होतं आणि त्याचंच तिला दुःख होत होतं. काही वेळानं तिला अगदी निराशा वाटली. समजा त्या दोघांचीही तिच्याचप्रमाणे अवस्था करण्यात आली तर आपलं काय होणार या विचारानं तिला भीती वाटू लागली आणि तिनं निश्चयाने तो विचार बाजूला सारला. वेळ निघून जात होता. आपण किती वेळ इथे बसलोय त्याची कल्पना करू शकत नव्हती. ती मुन्नाचा कानोसा घेत होती. भूताची वाट पाहत होती. मुन्ना आला नव्हता. तोही पकडला गेला असावा काय? कदाचित जसवंतराय आणि तो मिळून तिचा शोध घेत असतील. नंतर त्या बंद केबिनमध्ये तिला आवाज ऐकू आला. क्षणभर तिला तो ओळखता आला नाही, पण नंतर तो बोटीच्या इंजिनाचा आवाज आहे तिनं ओळखलं. जहाजावर सर्व माल चढवण्यात आला होता आणि वाघ तिथून निघून जाण्याची तयारी करत होता. आता तर आशा संपलीच आहे की काय? आता तिला वेगवेगळे आवाज ऐकू येत होते. बाहेरच्या डेकवरून माणसं चालत होती. तिनं भूताचा आवाज ऐकला. हा, सर्व तयारी झाली? ठीक आहे, चला जहाज निघू द्या. जहाज थरथरायला लागला. इंजिनाचा आवाज आता मोठ्याने होत होता. नंतर लाटांचा खळबळाट झाला. वाघाचा जय झाला होता. तिनं दोन्ही हातांनी आपले तोंड झाकले. तिला पराभवाचे अपमानास्पद चटके बसत होते. नंतर दार उघडून भूता आत आला. अद्यापही तुला स्वतःची खात्री वाटते? त्यानं विचारलं. अर्थातच वाटते. तू मोठी शूर आहेस, पण तुझा प्रयत्न फुकट गेला, तो म्हणाला. गोलंदाज मेला हे तुला समजलं असेलच. तो जरी देवाघरी गेला असला तरी हा सामना चालूच राहणार, ती म्हणाली. जर मीही मरण पावले तर इतरही आहेत, ते कधीच तुला सोडणार नाहीत. जोपर्यंत कायदा आहे, कायद्याचे पालन करणारे सज्जन माणसं आहेत, तोपर्यंत तुला सुरक्षितता नाही. तू सध्याचा डाव जिंकला असशील, पण अखेरचा डाव तुझ्यावर उलटल्याशिवाय राहणार नाही.
गोलंदाज व मी या डावातील प्यादी होतो. तू आम्हाला ठार केलेस तर अनेक आमची जागा भरून काढण्यासाठी पुढे येतील आणि तुला फासावर चढवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. भूता, या गोष्टीचा विचार कर. महिने जातील, कदाचित वर्ष पण जातील. तू हजारो मैलांचा प्रवास करशील, कदाचित नाव बदलशील, पैशाच्या जोरावर ऐशारामाने राहू लागशील, भूतकाळ गाडला गेला असं म्हणू लागशील. पण तुझं मन तुला क्षणाचीही शांती लाभू देणार नाही. ते तुला सारखं बजावत राहील की पाप कधीच लपवता येत नाही, ते उघडकीस येतच. देवाघरचा न्यायच तसा आहे. तिच्या बोलण्याचा त्याच्यावर काही परिणाम झाला नाही. तो म्हणाला, तू मला इतकी सहजासहजी घाबरू शकणार नाहीस. वाटल्यास डेकवर ये आणि दूर जाणारी तुझी मातृभूमी पाहून घे. तुला हा प्रदेश आता पुन्हा कधी पाहायला मिळणार नाही. आम्हाला ज्यापासून धोका आहे असा एकच माणूस मागे राहिलाय आणि तो म्हणजे गोलंदाजाचा नोकर. पण त्यालाही आता ठार करण्यात येईल. तुला आता मदत करणार कोण? तुझा तो ईश्वर काही आभाळातून खाली येणार नाही. तुम्ही मुन्नाला कधी ठार करणार? तिनं विचारलं. आज रात्री 2 वाजता. गोलंदाजाच्या बुरुजावर हल्ला करण्याचं पूर्वीच ठरलंय, त्यावेळी त्याला ठार करण्यात येईल, तो म्हणाला. छान, ती म्हणाली. तुम्ही डॉक्टर खुळेंना ठार करण्याची व्यवस्था केली आहे का? खुळेला? त्या थेरड्या मूर्खाला? ज्याला तू थेरडा मूर्ख म्हणतोस ते CID खुळे आहेत. पालघरहून मदत आणण्यासाठी ते दुपारी गेले होते. Vagh कोण आहे त्यांना माहीत आहे. काही अडचणींमुळे ते वेळेवर इथे पोहोचू शकले नसते तरी तुम्ही 5 मैलाचा प्रवास करण्यापूर्वी भारतीय युद्धनौका तुम्हाला अडवतील. भूता, तुझी सर्व मेहनत फुकट जाणार आहे. भूतानं तिच्याकडे रोखून पाहिलं आणि अविश्वासाच्या स्वरात तिला विचारलं, तो खुळे का खळे डिटेक्टिव्ह आहे? होय. आणि स्वतःला बुद्धिमान समजणारा Vagh इतका मूर्ख आहे की खुळे कित्येक महिने त्याच्या शेजारी राहत असतानाही त्याला संशय आला नाही. त्याचा चेहरा काळा पडला. तो आपल्यावर हात उचलील असं तिला क्षणभर वाटलं. त्याच्या डोळ्यात आता खून चढला होता. नंतर त्यानं स्वतःला सावरलं आणि स्वतःवरच जोराचा आघात झाल्याप्रमाणे तो मागे सरकला. तू मला सावध केलंस त्याबद्दल मी तुझे आभार मानतो, तो म्हणाला. हे जेव्हा माझ्यावर चाल करतील तेव्हा मीही तयारीत असेल, पण तू त्यावेळी आताप्रमाणे हसू शकणार नाहीस. तू माझ्या अटकेत असताना तू मला स्पर्शही करू शकणार नाहीस. सुंदरी, तू आता आम्हाला सर्वांना वाचवणार आहेस. मी तुला काही मदतीला धावणार नाही. तू लवकरच मत बदलशील. मी तुला ते बदलण्यास भाग पाडीन. त्यानं केबिनचं दार उघडलं आणि जोराने आरोळी ठोकली. हंसराज! त्याचा आवाज ऐकून एक खलाशी धावत आला होता. त्याला तो म्हणाला, साहेब, मी सगळीकडे शोधलं पण हंसराज काही सापडत नाहीत. तो दारातच उभा होता. सापडत नाही? तो जाणार कुठे? तो या जहाजावरच आहे. नीट शोध कर, घेऊन ये त्याला इथे.
पण त्याचवेळी चमत्कारिक आवाज ऐकू आला. त्यामुळे भूता थरथरला आणि प्रतिभा उडी घेऊन उभी राहिली. काय रे भूत्या, काय चालवलेस काय? एखादा भूत दिसावं त्याप्रमाणे भूता मागे सरकला. प्रतिभा पुढे धावली. तिला त्यानं मागे लोटलं. प्रतिभा, तू सुरक्षित आहेस ना? पुन्हा तो आवाज ऐकू आला. हा, गोलंदाज, तुम्ही गोलंदाज ना? अर्थातच. भूतानं आपलं पिस्तूल बाहेर काढलं आणि जोरात ओरडून म्हणाला, अरे पकडा त्याला, पाहतात काय असे? जा हत्यारं घेऊन या. जो कोणी त्याला ठार करील त्याला मी 1000 रुपये इनाम देईन. गोलंदाज हसला. त्याचे इतके मनपूर्वक आणि गोड हास्य तिनं पूर्वी कधीच बघितलं नव्हतं. भूता, तू रक्कम वाढवू शकणार नाहीस काय? गोलंदाजानं विचारलं. आणि नंतर प्रतिभेनं त्याला पाहिलं. तो समोरच्या कठड्यावर उभा होता आणि त्याच्या बाजूला दोन माणसं होती. तिला प्रथम वाटलं की तिसरा माणूस जसवंतराय असावा, पण नंतर मुन्नानं ढालीप्रमाणे त्या माणसाला समोर धरलंय आणि तो माणूस बेशुद्ध आहे असं तिला दिसलं. नंतर शस्त्र सरसावत पुढे होणारी माणसं तिला दिसली. शस्त्रागाराची दुसरी किल्ली त्यांच्याजवळ असावी. भूता, त्या माणसांना गोळीबार करताना सावधगिरी बाळगायला सांग, कारण हे ओझे आमच्यासमोर लोंबकळत आहे तो हंसराज आहे. हो, थांबा थांबा, भूताने आपल्या माणसांना हुकूम सोडला. त्यानं प्रतिभेला बाहेर खेचलं आणि तिला आपल्या समोर धरलं आणि तो ओरडून म्हणाला, गोलंदाज, तुलाही फायरिंग करताना काळजी घ्यावी लागेल, पण तेवढ्याच भागणार नाही. तू तुझ्या मित्रांसह 3 मिनिटाच्या आत शरण आला नाहीस तर मी प्रतिभेला ठार करीन. तो मोठा पेच होता. हा दुष्ट बोलल्याप्रमाणे वागण्यास मुळीच कचरणार नाही हे गोलंदाजाला माहीत होतं.